माझ्या जिल्ह्या परत प, प, मर्यादित जर पाहिलं असेल तुम्ही तर वैजापूरचं तिकीट तसंच आहे कन्नड या पर्यटनचं तिकीट तसं दिलं सिल्लोडचं तिकीट तसं दिलेलं आहे माझ्या पश्चिम मतदारसंघामध्ये तसंच तिकीट दिलं म्हणजे पूर्वी हे कार्यकर्त्याला तिकीट देत होते परंतु आता जे पैसे देईल त्याला तिकीट ही त्यांची भूमिका होती म्हणूनच जनतेने त्यांना नाकारलं आणि जे असलेलं त्यांचं संख्याबळ ते वीसवर येऊन ठेपलेलं आहे म्हणून आम्ही काहीच करत नाही असं आव कुठं कुठेही त्यांनी आपली फुशारकी मारू नये यावर संजय राऊत म्हणतात की नीलम गोरेंना चार वेळा आम्ही आमदारकी त्यामुळे त्यांनी दिलेला आठ मर्सिरी संजय राऊतने कुणाकुणाकून पैसे घेतली याची यादी आमच्याकडे सुद्धा आहे म्हणून तिकीट वाटप करताना त्यांनी जो काही गोंधळ घातलेला आहे त्या लोकांना गरज पडल्यास त्यांच्या समोर सुद्धा